कोरडी त्वचा असणाऱ्यांचं skincare routine कसं असलं पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कोरडी त्वचा असणाऱ्यांनी नेमके कोणते प्रोडक्ट वापरावे, त्यांच्या प्रोडक्टमध्ये कोणते इन्ग्रेडियंट हवेत आणि काही हॅक्स आहेत का जे ते फॉलो करू शकतात, हे सगळं काही मी आज कव्हर करणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आता skincare routine करताना तीन स्टेप महत्त्वाचे असतात सकाळी आणि दोन स्टेप या रात्री खूप जास्त महत्त्वाच्या असतात. सकाळचं जे रुटीन असतं त्यामध्ये इन्क्लूड होतं क्लेन्झिंग म्हणजेच फेस वॉशने चेहरा स्वच्छ करणं, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. आणि रात्रीचं जे skincare routine असतं त्यामध्ये फेस वॉश महत्त्वाचा भाग ठरतो आणि मॉइश्चरायझर हे महत्त्वाचा भाग ठरतो. बाकी मग तुमच्या स्किनला काय कन्सर्न आहेत किंवा काय गरजेचं आहे त्यानुसार तुम्ही सीरम वगैरे इन्क्लूड करू शकता. पण दोन बेसिक स्टेप महत्त्वाचे असतात, ते म्हणजे फेस वॉश आणि मॉइश्चरायझर. आणि आज आपण सगळं बेसिक बेसिकच बघणार आहोत आणि एकदम सोपं skincare routine मी तुम्हाला फॉर्म्युलेट करून देणार आहे. सो सकाळी तुम्हाला एखाद्या हायड्रेटिंग किंवा मॉइश्चरायझिंग फेस वॉशने चेहरा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही वापर करू शकता सेरावीच्या फेस वॉशचा किंवा निवियाचा मिल्क क्लेन्झर येतो त्याचा तुम्ही वापरू श-, वापर करू शकता. हिमालयामध्ये सुद्धा ड्राय स्किनसाठी फेस वॉश अवेलेबल आहे. सिम्पल या ब्रँडचा हायड्रेटिंग फेस वॉश आहे तो तुम्ही वापरू शकता. जो एकदम हिरव्या पॅकेजिंगमध्ये येतो, बेसिक खूप छान आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता. सेटाफिलचे फेस वॉशेस हे उत्तमच असतात, त्यामुळे त्याचासुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे तुमच्या बजेटमध्ये जो फेस वॉश बसतोय आणि जो तुम्हाला योग्य वाटतोय तो फेस वॉश तुम्ही वापरू शकता. फक्त त्यामध्ये हार्श केमिकल्स नसावेत. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावरती लिहिलेलं असावं हायड्रेटिंग किंवा मॉइश्चरायझिंग असं लिहिलेलं असावं आणि फॉर ड्राय स्किन किंवा for normal to dry skin असं त्या फेस वॉशवरती लिहिलेलं असावं. तो फेस वॉश तुम्ही कोणताही वापरू शकता. पहिली स्टेप झाली फेस वॉशची. दुसरी जी स्टेप आहे ती आहे मॉइश्चरायझर्सची. आता मॉइश्चरायझरसुद्धा बरेचसे स्वस्त आणि बरेचसे महाग मॉइश्चरायझरसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. मी ऑलरेडी मॉइश्चरायझर्सवरती व्हिडिओ केलेला आहे जे ड्राय स्किन टाईपसाठी चांगले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा आणि त्या पद्धतीने मॉइश्चरायझर वापरा. मी आत्ता काही मॉइश्चरायझर्सचे तुम्हाला पटकन, म्हणजे मला जे मॉइश्चरायझर्स लक्षात येत आहेत ना त्यांची पटकन मी तुम्हाला नाव, नावं सांगून देते. तर मग, अ, सर्वात पहिले एमोलिनचं मॉइश्चरायझर खूप चांगलं आहे ड्राय स्किनसाठी. अशी ना चक्क सोफ्रामायसिनसारखी दिसणारी ती ट्यूब येते, त्यामुळे पॅकेजिंगवरती जाऊ नका, मॉइश्चरायझर एकदम उत्तम आहे. दुसरं मॉइश्चरायझर म्हणजे सेरावीचं मॉइश्चरायझर छान आहे. सेटाफिलच्या मॉइश्चरायझरचं मला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, सेटाफिल बेस्ट आहे आणि ऑलमोस्ट सगळ्यांना सूट होतं, त्यामुळे हे तीन मॉइश्चरायझर आहेत ते तुम्ही नक्की वापरू शकता. डॉट अँड की या ब्रँडचं सुद्धा ड्राय स्किनसाठी असलेलं मॉइश्चरायझर चांगलं आहे.
तेही तुम्ही नक्कीच तुमच्या स्किनवरती वापरू शकता. त्यामुळे हे तीन चार मॉइश्चरायझर मला पटकन आठवले. बाकी मॉइश्चरायझरसाठी तो जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की बघा. आता तिसरं जी स्टेप आहे जी खूप महत्त्वाची आहे ते म्हणजे स्किनला सनस्क्रीन लावणे. आता सनस्क्रीनमध्ये ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन बेस्ट आहे. ॲक्वालॉजिकाचं येल्लो कलरचं सनस्क्रीन तुम्ही घ्या जर तुमची ड्राय स्किन असेल तर. डॉट अँड कीचं सनस्क्रीनसुद्धा चांगलं आहे. सनस्क्रीनसुद्धा तुम्ही असे निवडा, सो सनस्क्रीनवरती ड्युवी फिनिश असं लिहिलेलं हवं किंवा मग मॉइश्चरायझिंग किंवा हायड्रेटिंग असं हे जे फॅक्टर्स आहेत ना ते त्या सनस्क्रीनमध्ये मेन्शन झालेले हवेत आणि ते सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. आता काही ब्रँड्स आहेत, त्या ब्रँड्समधले ड्युवी, हायड्रेटिंग किंवा मॉइश्चरायझिंग सनस्क्रीन जे ड्राय स्किनसाठी आहे ते तुम्ही वापरा. हायफिनचं सनस्क्रीन छान आहे, जसं मी आधी सांगितलं ॲक्वालॉजिकाचं सनस्क्रीन मस्त आहे. डॉट अँड की या ब्रँडचं सनस्क्रीनसुद्धा खूप छान आहे. डॉक्टर शेड्स या ब्रँडचं सुद्धा सनस्क्रीन खूप छान आहे. त्यामुळे ड्राय स्किनसाठी असलेलं मी तुम्हाला काही ब्रँड सजेस्ट केलेत किंवा तुम तुम्हालासुद्धा एखादं चांगलं ब्रँड वाटत असेल तर त्या ब्रँडमधलं ड्राय स्किनसाठी असलेलं सनस्क्रीन तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्यामुळे हे झालं तुमचं सकाळचं skincare routine. आता रात्री तुम्हाला काय करायचं आहे, जो आपण सकाळी फेसवॉश वापरला आहे तोच आपल्याला रात्री फेसवॉश वापरायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर वापरायचं आहे. आता जे मॉइश्चरायझर तुम्ही सकाळी वापरताय तेच मॉइश्चरायझर तुम्ही रात्री वापरू शकता. फक्त तुम्हाला जर तुमच्या स्किनला एक्स्ट्रा हायड्रेशन प्रोव्हाइड करायचं असेल किंवा थोडंसं, अ, तुमची स्किन अजून थोडीशी ड्युई किंवा ग्लोईंग व्हावी किंवा थोडीशी अजून हायड्रेटेड व्हावी, त्यासाठी तुम्ही हायलरॉनिक ॲसिडचं सीरम किंवा हॅल्युजेल म्हणून एक जेल मिळतं ते तुम्ही वापरू शकता. आता ते कसं वापरायचं, तुम्हाला फेसवॉश करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला चेहरा पुसायचा आहे, पण चेहरा पुस पुसताना ना तो फक्त असा टिपून घ्यायचा आहे तुम्हाला हलक्या हाताने. तुम्हाला अगदी स्किनला ड्राय करायचं नाही आहे, स्किनमध्ये तो ओलसरपणा राहू द्यायचा आहे आणि तो ओलसरपणा असतानाच हायलरॉनिक ॲसिडचं सीरम जे बरेचसे ब्रँड्स अवेलेबल आहेत जसं की मिनिमलिस्ट, प्लम, डॉक्टर शेड्स किंवा लॉरियल, डॉट अँड की या सगळ्या ब्रँड्समध्ये तुम्हाला हायलरॉनिक ॲसिडचं सीरम मिळेल, ते तुम्ही विकत घेऊ शकता. किंवा मग तुम्ही हॅल्युजेल म्हणून एक जेल मिळतं हायलरॉनिक ॲसिडचं, ते जेल तुम्ही वापरू शकता. हॅल्युजेल हे स्वस्त जेल आहे आणि, अ, म्हणजे हा पर्याय जो आहे तो स्वस्त आहे आणि सीरम ऑफकोर्स पाचशेच्या रेंजमध्ये मिळतात सगळे, त्यामुळे सीरम तुम्हाला थोडंसं महाग पडेल. मी प्रेग्नन्सी skincare routine जे तुमच्यासोबत शेअर केलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे मी मेन्शन केलं आहे आणि ड्राय स्किनसाठी सुद्धा हे अर्थात उपयुक्त ठरतंच. आता ते सीरम चेहरा ओलसर असतानाच ते जे सीरम किंवा ते जे जेल आहे ते तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे आणि मग त्यावरती लगेचच तुम्हाला मॉइश्चरायझर, अ, वापरायचं आहे. याने काय होईल, तुम्ही जे मॉइश्चरायझर लावताय आणि जे तुमचं, अ, जे तुमच्या स्किनला मॉइश्चरायझेशन मिळालंय ते हायलरॉनिक ॲसिड तुमच्या स्किनमध्ये लॉक करेल आणि तुम्हाला जास्त काळापर्यंत हायड्रेशन आणि मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल आणि तुमची स्किन जास्त प्रमाणात ड्राय नाही होणार. प्लस तुमची स्किन मस्त बेबी सॉफ्ट आणि एकदम प्लम्प आणि छान हेल्दी दिसायला लागेल. हा हायलुरॉनिक ॲसिडचा फायदा होतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हायलुरॉनिक ॲसिड प्लस मॉइश्चरायझर वापरू शकता किंवा जर तुम्हाला हायलुरॉनिक ॲसिड वापरायचं नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मॉइश्चरायझर पुरेसं आहे, तुमची स्किनला ते चांगलं इफेक्टिव्ह ठरतंय, मग तुम्ही फक्त मॉइश्चरायझरसुद्धा वापरू शकता. आता रात्री झोपताना मॉइश्चरायझर न वापरता तुम्ही अजून एक घरगुती उपाय करू शकता, जो मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेअर केला आहे, ते म्हणजे ग्लिसरीन आणि ॲलोवेरा जेल मिक्स करून लावणे. अगदी महागड्या मॉइश्चरायझरला टक्कर देणारा हा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही समजा जर दोन चमचे ॲलोवेरा जेल घेत घेत आहे तर त्यामध्ये तुम्हाला दोन चमचे ग्लिसरीन मिक्स करायचं आहे आणि थोडंसं रोज वॉटर, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी जर तुम्हाला थोडीशी पातळ करायची असेल तर थोडंसं गुलाब पाणी यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता आणि या पदार्थांना मिक्स करून छान क्रीमसारखी कन्सिस्टन्सी तयार होईल. एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये हे जे मॉइश्चरायझर तुम्ही घरगुती तयार केलं आहे ते स्टोअर करून ठेवा आणि रात्री झोपण्यापूर्वी मॉइश्चरायझर जसं आपण लावतो तसंच हे चेहऱ्याला लावा. ग्लिसरीन हे ड्राय स्किनसाठी उत्तम असतं. खूप चांगल्या पद्धतीने हे तुमच्या स्किनला मॉइश्चराईज करतं, हायड्रेट करतं. त्यामुळे ग्लिसरीन तुम्ही नक्कीच चेहऱ्यावरती वापरू शकता. सगळा ड्रायनेस चेहऱ्यावरचा निघून जातो आणि स्किन एकदम बेबी सॉफ्ट होते. त्यामुळे महागडं मॉइश्चरायझर वापरण्याच्या जागी तुम्ही हा पर्याय रात्री झोपण्यापूर्वी करू शकता. सकाळी मात्र तुमची जर स्किन खूपच ड्राय असेल आणि सकाळीसुद्धा हे थोडंसं मॉइश्चरायझर लावून तुमच्या स्किनला जर ते सूट होत असेल तर सकाळी लावा. जर स्किन तुमची हे लावल्यावरती चिकट वाट वाटत असेल तर मग फक्त रात्रीच लावा. सकाळी तुम्ही नॉर्मल दुसरं कोणतंही मॉइश्चरायझर लावू शकता. त्यामुळे सकाळीसुद्धा वापरून बघा, तुम्हाला जर वाटलं ते सूट होतोय तरच सकाळी लावा, अदरवाईज फक्त रात्रीच हा जो हॅक आहे तो ट्राय करा. आणि जर तुम्ही ग्लिसरीन लावताय तर तुम्हाला वेगळं हायलुरॉनिक ॲसिड वापरायची गरज नाही आहे. ग्लिसरीन फक्त फक्त ग्लिसरीन आणि ॲलोवेरा जेल हे खूप चांगल्या पद्धतीने स्किनवरती काम करेल. अशा पद्धतीने ड्राय स्किनचं skincare routine कसं असावं, ड्राय स्किनची काळजी नेमकी कशी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.